शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व तन्वी फाउंडेशन दिवा यांच्या संयुक्त विद्यमाने BR नगर येथे महिला दिनाचे औचित्य साधून सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान दिव्यातील महिलांचा या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी दिवा शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील महिलांच्या आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. या अनोख्या कार्यक्रमाला दिवा शहरातील शेकडो महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. सर्वसामान्य महिलांचे कौतुक करण्यासाठी ज्योती पाटील यांनी आयोजित केलेला सन्मान सोहळा याबाबत मान्यवरांनी ज्योती पाटील यांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हा संघटिका सौ वैशाली दरेकर, जिल्हा युवा अधिकारी प्रतीक पाटील, दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, उपशहर संघटक प्रवीण उतेकर, विधानसभा संघटिका योगिता नाईक, विभाग प्रमुख, महिला पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवा सेना गटप्रमुख यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्योतिताई आणि रोहिदासजींना वाढदिवसाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो. आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, मोठ्या प्रमाणात इथे महिलांची गर्दी आज दिसून येते. दिवा शहरामध्ये खरोखर मशाल पेटली असं आज सर्वांना वाटत असेल.
खरं म्हणजे जिल्हा प्रमुख बोलल्यानंतर कोणी बोलायचं नसतं, परंतु आता त्यांनी सांगितलं की महिला दिन आहे ना, आपल्याला परमिशन दिलेली आहे, त्यामुळे ते रोखू शकले नाही. आज आपलाच आवाज, आज उद्या. सर्वप्रथम ज्योतिताईंना आणि रोहिदाजींना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महिला दिन जो उद्या आपण सगळ्याजणी साजरा करतोय आणि त्याच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आहे आणि त्याच्याच पूर्वसंध्येला ज्योतिताईंचा वाढदिवस आहे. किती चांगला योगायोग आहे खरं म्हणजे हा. आणि महिला दिन महिलांच्या हक्कासाठी म्हणून सुरू झाला आणि आज आपण म्हणजे स्वतंत्र भारत झाल्यानंतर आपल्या हक्कासाठी लढता लढता आज इथपर्यंत पोहोचलोय की एक महिला एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित करू शकते आणि सगळ्या महिलांना आनंद देऊ शकते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.